1 कोटी 35 लाख फॉर्म हे क्लिअर झालेले आहेत. आता आम्ही कलेक्टरला इमिजिएटली सांगितलं, आता पुढच्या 4-5 दिवसात काळजी करू नका, त्यांनाही पैसे मिळणार आहेत आणि तुमचे पैसे परत घेऊ शकणार नाही, कोणी आढावा घेऊ शकणार नाही.
हप्ता देण्याची सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर भरपूरशा महिलांचे हे फॉर्म सुद्धा चेक होणार नाही. तर 21,11,991 हे फॉर्म चेक करणार होते सरकार, पर त्यापैकी 20,89,946 फॉर्म मतलब त्या महिलांना इथे पैसे मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेचा जो आठवा हप्ता असणार आहे तो सरसकट सर्व महिलांना इथे मिळणार आहे. तर संपूर्ण माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तर तुमचा जो प्रश्न होता की आठवा हप्ता आम्हाला मिळणार का, तर वार दिवस आणि कोणत्या दिवशी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जो आठवा हप्ता जो फेब्रुवारीचा हप्ता असणार आहे कधी मिळणार, तर संपूर्ण माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. परंतु त्याच्या आधी तुम्हाला डेली अपडेट्स 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवायचे आहे, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची अशीच न्यू न्यू आणि नवीन नवीन नोटिफिकेशन येत राहील. तर मित्रांनो करूया व्हिडिओला स्टार्ट. तर बघा, आठवा हप्ता देण्याची सुरुवात झालेली आहे. तर 21,11,991 फॉर्मपैकी 20,89,946 महिलांना इथे पैसे मिळणार आहे आठव्या हप्त्याचे. तर आठवा हप्ता सरसकट त्या महिलांच्या अकाउंटमध्ये इथे सरकार टाकणार आहे. तर सर्व जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे टाकण्याची सुरुवात झालेली आहे तर संपूर्ण माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. आणि ज्या लाडक्या बहिणींना सहावा हप्ता सातवा हप्ता देखील मिळालेला नसेल तर त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे. आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येण्याची तपासणी सुरू झालेली आहे आणि तुम्हाला 1500 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये टाकला जाणार की 2100 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये टाकला जाणार किंवा किती रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येणार, तर याची कन्फर्म ही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत नक्कीच बघायचं आहे आणि आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर तुम्हाला चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती हे सोप्या पद्धतीने कळणार आहे. तर तपासणी कशी होत आहे, याद्या कशा येत आहे, तर पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये 1500 किंवा 2100 कसे टाकले जात आहे, तर संपूर्ण माहिती जाणून घ्या सोप्या पद्धतीने. अतिशय आनंददायक आणि अतिशय महत्त्वाचा आजचा टॉपिक आपला ठरणार आहे, परंतु तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघाल तरच तुम्हाला संपूर्ण माहिती कळणार आहे. आता कोणत्या महिलेचे फॉर्म इथे चेक केले जाणार आहे, कोणत्या महिलांना इथे प्रॉब्लेम येऊ शकतो, तर कोणत्या महिला इथून रिजेक्ट होणार आहे, तर कोणत्या महिलांना आठवा हप्ता देखील येणार आहे, तर संपूर्ण माहिती हे जाणून घ्या. म्हणजे सगळ्या महिलांसाठी आनंदाची बातमी म्हणजेच एक की सगळ्या महिलांना सरसकट इथे आठवा हप्ता जो फेब्रुवारीचा महिना येणार आहे तर सगळ्या महिलांना इथं फेब्रुवारीचा महिना दिला जाणार आहे. परंतु त्यासोबत कोणत्या महिला इथे अपात्र ठरणार त्याची देखील यादी इथे गव्हर्नमेंटने काढलेली आहे, तर ती यादी देखील आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहे. भरपूरशा महिलांना क्वेश्चन पडला होता की तपासणी सुरू झाली, छाननी सुरू झाली, तर भरपूरशा महिलांना असा क्वेश्चन होता की त्यांचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो का, त्यांना रिजेक्ट केला जाईल का लाडकी बहीण योजनेतून. तर भरपूरशा महिलांना असा इश्यू येत होता की त्यांचे फॉर्म हे रिजेक्ट होऊ शकतो का, आठवा हप्ता देखील त्यांना मिळणार की नाही मिळणार. तर संपूर्ण माहिती हे सोप्या पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण क्लिअर करून घेणार आहे. जे क्वेश्चन भरपूरशा महिलांना येत आहे तर ते क्वेश्चन देखील आज या व्हिडिओमध्ये क्लिअर करून घेणार आहे. तर सर्व माहिती सर्व गोष्टी हे पुराव्यासकट व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओच्या एंडमध्ये मी तुम्हाला पुराव्यासकट संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्कीच बघणे तुम्हाला गरजेचे असणार आहे, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती हे कळणार आहे. तर चार महत्त्वाच्या बातम्या हे व्हिडिओमध्ये असणार आहे. तर एक मोठी आनंदाची बातमी हे महिलांसाठी असणार आहे. तर जे पडताळणी होती तर ते विशेष प्रकारे ते पडताळणी बंद करण्यात आलेली आहे. तर आता सर्वच महिलांना लाभ मिळणार आहे. जशी पुणे जिल्ह्याची यादी आलेली आहे तशीच यादी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे तुमच्या जिल्ह्याची. तर संपूर्ण माहिती जाणून घेऊया सोप्या पद्धतीने. तर तुम्हाला कमेंट नक्की करायचं आहे की तुम्हाला किती हप्ता मिळाला आणि किती हप्ता मिळायचा आहे, तर असे कमेंटमध्ये तुम्ही आम्हाला सांगू शकता. तर जिल्हा प्रशासनाकडे ज्या याद्या असणार आहेत त्या याद्या पोहोचण्याची सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रामधले 36 जिल्हे असणार आहेत, तर प्रत्येक 36 जिल्ह्यांच्या याद्या ह्या जिल्हा प्रशासनाकडे याद्या आलेल्या आहेत 36 जिल्ह्यांच्या. तर तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की तुमच्या जिल्ह्याची नाव ह्या यादीमध्ये आहे काय, तर संपूर्ण माहिती तुम्हाला जाणून घ्यायची आहे. तर आता टेन्शन घ्यायची इथे गरज नाही, कारण की जे याद्या असणार आहेत ते याद्या गेलेल्या आहे. तर बघू शकता तुम्ही जिल्हा प्रशासनाकडे तुमच्या याद्या गेलेल्या आहेत, त्यासोबत महिला बाल विकास त्या मंडळामध्ये बी तुमच्या याद्या गेलेल्या आहे. तर तुमच्या याद्या कन्फर्म असणार आहे. ज्या याद्या इथे गेलेल्या आहेत त्याच याद्या ज्या महिला असणार आहेत ज्यांच्या याद्या इथे गेलेल्या आहेत त्यांनाच हे संपूर्ण पैसे जे आठवा हप्ता असणार आहे, फेब्रुवारीचा हप्ता असणार आहे, तर सरसकट हे सगळ्या महिलांना इथे दिले जाणार आहे. तर इथे टेन्शन घ्यायची काहीच गरज असणार नाही, कारण की मुंबई पुणे या जिल्ह्याच्या याद्या देखील गेलेल्या आहे आणि ज्या समोरचे जिल्हे असणार आहेत त्या समोरच्या जिल्ह्याच्या यादी देखील मी तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत नक्कीच बघायचं आहे, कारण की तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या याद्या पाहून घ्यायच्या आहे. तो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे तपासणी होणार आहे त्यासाठी सरकारने खूप मोठा निर्णय इथे घेतलेला आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाडक्या बहिणीचं जे टेन्शन असणार आहे की आम्हाला पैसे येणार की नाही येणार, ते टेन्शन इथे गेलेलं आहे, कारण की सर्वच महिलांना इथे पैसे दिले जाणार आहे. परंतु तुम्हाला अतिशय महत्त्वाचा टॉपिक हे व्हिडिओच्या एंडमध्ये सांगणार आहे, म्हणून तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे. आणि इथे सगळ्याच महिलांना सरसकट इथे पैसे दिले जाणार आहेत, म्हणून तुम्हाला इथे टेन्शन घ्यायचं नाही आहे. तर जो मोठा आनंददायी निर्णय महिलांसाठी ज्या लाडकी बहीण असणार आहे त्यांच्यासाठी सरकारने घेतलेला आहे तो कोणता आहे तर जाणून घ्या, ते पण सुद्धा या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती. कारण की लाडक्या बहिणींना 2300 रुपये इथे दिले जाणार आहे, परंतु त्यासोबत जे गिफ्ट असणार आहे ते 2000 रुपये इथे महिलांना दिले जाणार आहे. परंतु ते तुम्हाला कसं मिळणार तर संपूर्ण माहिती हे सोप्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर त्याच्या आधी तुम्हाला जाणून घ्यायचं की पुण्यामधली स्थिती काय आहे. पुण्यामधली स्थिती तर बघा, पुण्यामध्ये जे अर्ज असणार आहे ते 21,11,991 इथे अर्ज जमा करण्यात आलेले होते. तर काही काही महिलांचे अर्ज जुलैमध्ये गेले, काही महिलांचे ऑगस्टमध्ये, काही महिलांचे सप्टेंबरमध्ये आणि काही महिलांचे तर ऑक्टोबरमध्ये अर्ज गेलेले आहे. परंतु जे अर्ज असणार आहे ते 21,11,991 अर्ज इथे टोटल पुण्यामध्ये गेलेले आहे. तितके अर्ज गेल्यानंतर लाभ कोणकोणत्या महिलांना मिळाला तर बघू शकता 20,89,446 महिलांना इथे लाभ मिळालेला आहे. तर बघू शकता 2300 रुपये तुम्हाला कसे मिळणार आणि गिफ्ट तुम्हाला कसे मिळणार, तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात, कारण की आपण समोर व्हिडिओमध्ये तुमच्या जिल्ह्याच्या याद्या बघणार आहे. तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आपल्या व्हिडिओला बघत आहे.
तर ते कोणत्या महिलांना मिळणार आहे याची यादी आणि याची संपूर्ण माहिती हे पुढे व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. आता बघा, पडताळणी जे असणार आहे ते कशी होणार आहे, तर ते पडताळणी होणार आहे चारचाकी वाहनांची. बघा, पुण्यामध्ये काय झालं, जे 75,000 महिला असणार आहे, ज्या लाडकी बहिणी असणार आहे 75,000, तर त्या 75,000 महिलांकडे चारचाकी वाहन हे सापडलेले आहे. आता बघा, या महिलांचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो का, यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार की नाही मिळणार, तर संपूर्ण माहिती जाणून घ्या. आणि लगेच 2300 रुपये कोणत्या महिलांना मिळणार तर ते सुद्धा लगेच या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. आणि त्यासोबत जे 2000 रुपये असणार आहेत, 2000 रुपये गिफ्ट कोणत्या महिलांना मिळणार तर ते सुद्धा संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सोप्या पद्धतीने जाणून घ्या, कारण की तुम्हाला जेणेकरून ते गिफ्टचे पैसे आणि 2300 रुपये लागणार. टोटल अर्ज होते 21,11,991 आणि त्यापैकी जे मंजूर अर्ज झालेले, ज्या महिलांना पैसे मिळाले आहे, तर त्या महिलेची संख्या असणार आहे 20,89,446. परंतु त्यापैकी 10 ते 20 हजार महिला इथे रिजेक्ट झालेल्या होत्या. परंतु ज्या 75,000 चारचाकी वाहनां ज्यांच्याकडे सापडल्या तशा महिला असणार आहे, तर त्या महिलांचे बघा, तर त्या 75,000 ताईंची ज्या लाडक्या बहिणी असणार आहे, ज्यांच्याकडे वाहन सापडलेले आहे 75,000 महिलांकडे, त्यांची जिथं पडताळणी होणार आहे, अशाच महिलांची पडताळणी होणार आहे पुण्यामध्ये. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आपल्या व्हिडिओला पाहता. बघा, तुम्ही कुठल्याही जिल्ह्यातून आपल्या व्हिडिओला पाहत असाल तर हे तपासणी 3 टप्प्यात होऊ शकणार आहे. तर ते 3 टप्प्यामध्ये कशी होणार आहे तर बघा, बहिणींना 2300 रुपये आणि गिफ्ट 2000 रुपये, तर अशा प्रकारे तुम्हाला पैसे दिले जाणार आहे. आता पहा, हे तपासणी कशा पद्धतीने होणार आहे. तर बघा, पडताळणी कशी होणार आहे, तर RTO असणार आहे, जे परिवहन विभाग असणार आहे, तर परिवहन विभागाकडून जिल्हा विभागाला इथे यादी गेलेली आहे की ज्यांच्याकडे 4 व्हीलर गाडी असणार आहे तर त्यांची यादी हे जिल्हा विभागाकडे पाठवल्या गेली आहे, कलेक्टर साहेबांकडे हे यादी पाठवल्या गेलेली आहे. तर त्या ठिकाणी महिलांची नावे दिसतील, महिलांच्या कुटुंबाचे देखील तिथे नावे दिसणार. तर आता काय होणार आहे, तुमचं जे राशन कार्ड असणार आहे, तुमच्या राशन कार्डवर जे कुटुंब तिथे असणार आहे, तिथे जे नावे तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे, तर त्यांचं काय होणार आहे, तर ते संपूर्ण माहिती जाणून घ्या. तर राशन कार्डवर जितके नाव तिथे असते तर ते असते एक कुटुंब. तर त्या राशन कार्डवर जितके नाव तिथे असणार आहे तर तितक्या नावांपैकी 2-3 नावांच्या जे नावे असणार आहे त्यांच्या नावे जर 4 व्हीलर किंवा 4 व्हीलर जेव्हा गाडी असणार आहे तर ते तिथे दिसणार. तुम्ही दिलेला जो लाडकी बहीण योजनेच्या व्यक्ती तुम्ही जर फॉर्म भरला होता तर तुम्ही जे दिलेला पुरावा असणार आहे लाडकी बहीण योजनेच्या वेळेस जो ॲड्रेस प्रूफ तुम्ही तिथे जोडलेले असणार आहे, त्यामध्ये तुम्ही आधार कार्ड जोडलेले असेल किंवा राशन कार्ड जोडलेले असेल किंवा लाईन बिल सुद्धा तुम्ही देखील इथे जोडलेले असेल ॲड्रेस प्रूफ म्हणून, त्या ॲड्रेस प्रूफच्या द्वारे ते अंगणवाडी सेविका तुमच्या घरी पाठवल्या जाणार आहे. अंगणवाडी सेविका येऊन नक्कीच इथे तपासणी करणार आहे की तुमच्याकडे चारचाकी वाहन आहे का, तो लक्षपूर्वक आहे की तुम्हाला काय करायचं आहे, तर संपूर्ण माहिती जाणून घ्या. तर 75 महिला, जे 75,000 महिला असणार आहे, तर पुण्यामध्ये 75,000 महिलांचा इथे प्रॉब्लेम झालेला आहे. परंतु आता इथे टेन्शन घ्यायचे तुम्हाला गरज असणार. बाकीच्या ज्या महिला असणार आहे तर त्यांच्यासाठी इथे खूप महत्त्व आणि खूप आनंदाची बातमी या व्हिडिओमध्ये असणार आहे. दुसरी आनंदाची बातमी अशी असणार आहे की ज्या लाडक्या बहिणी असणार आहे, ज्या विभक्ती कुटुंबातील महिला असणार आहे की जे कामासंबंधित बाहेर राहतात, उदाहरण घेऊन बघूया की तुमच्या कुटुंबामध्ये तुमचा देर असन आणि लाडकी बहीण असन, सासू सासरे असन आणि 2-4 म्हणजे तुमचा 5-6 जणांचं कुटुंब असेल आणि त्या कुटुंबामध्ये जर तुमच्याकडे गाडी असेल आणि तुमच्या जर तुम्ही लाडकी बहीण असाल आणि तुमचा जर पती तुम्ही बाहेर राहत असाल कामानिमित्त आणि गावाच्या आजूबाजूला 15-20 किलोमीटर तुम्ही दूर राहत असाल तर तुमच्यावर इथे इफेक्ट पडणार नाही, कारण की ते त्या संबंधित सरकार इथे निर्णय घेतलेला. कुटुंबात राहत असाल, तुमच्या राशन कार्डमध्ये संपूर्ण नावे असणार आहे, परंतु तुम्ही बाहेर राहत असाल आणि तुमच्या घरी गाडी असेल, तुमच्या देराकडे गाडी असेल किंवा तुमच्या घरच्यांकडे गाडी असेल ना, तुम्ही बाहेर राहत असाल तर तुमच्यावर इथे इफेक्ट पडणार नाही आणि तुम्हाला इथे कोणताच प्रॉब्लेम इथे पाहायला मिळणार नाही. तुम्हाला लाडकी बहीण योजना ही कंटिन्यू चालूच राहणार आहे आणि जो आठवा हप्ता असणार आहे तो सुद्धा तुम्हाला देखील इथे मिळणार आहे. आता बऱ्याचशा माता बहिणी शेतकरी असतात की त्यांच्याकडे ट्रॅक्टर असते, तर ट्रॅक्टर संबंधित इथे मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे की ट्रॅक्टर हे महत्त्वाचं साधन असणार आहे शेती संबंधित. तर ट्रॅक्टरसाठी इथे सुटका दिलेली आहे. ज्यांच्याकडे ट्रॅक्टर असणार आहे त्यांना देखील इथे पैसे मिळणार आहेत, त्यांना देखील इथे लाडकी बहीण योजनेचे पैसे सुरू राहणार आहे. तर तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर तुम्हाला इथे काळजी करायची नाही, तुम्हाला कंटिन्यू हे लाडकी बहीण योजनेचे पैसे दिले जाणार आहे आणि आठवा हप्ता देखील तुमच्या अकाउंटमध्ये टाकला जाणार आहे. तर तुम्हाला इथे काळजी करायची नाही, लाडकी बहीण योजना तुम्हाला चालूच राहणार आहे. ट्रॅक्टर तुमच्याकडे असेल तरी तुम्हाला लाडकी बहीण योजना ही चालूच राहणार आहे. आता बऱ्याचशा लाडकी बहिणी अशा असतात की त्यांच्याकडे पोटभरासाठी हे त्यांनी चारचाकी वाहन घेतलेलं असते, जसे की ट्रॅव्हलिंग, जसं की लोडिंगची गाडी असते, जसे लोडिंगसाठी ते गाडी वापरत असतात, त्या गाडीवर ते काम करूनच स्वतःचे पोट भरत असते. अशासाठी काही काही महिलांना त्यांचे जे पती असतात ते गाडी चालवून पोट भरत असते. तर असे सुद्धा एक काही कुटुंब असते किंवा प्रवासीला नेणं आणणं करणं, त्या गाडीला पिवळ्या नंबर प्लेट असते, ज्यालाच म्हणतात टॅक्सी सुद्धा म्हटलं जातं. जे पिवळ्या नंबर प्लेटची वाहन असते ते कमर्शियल वाहने असतात. मग ते फोर व्हीलर गाडी असू द्या किंवा कुठलीही गाडी असू द्या, जिला पिवळी नंबर प्लेट आहे तर ते गाडी बघा, तर कमर्शियल वाहन त्या गाडीला म्हटलं जातो. तर ज्यांच्याकडे गाडी असेल, फोर व्हीलर गाडी असेल की ज्या गाडीला ते यूज करून त्या गाडीला चालवून पोट भरत असेल, म्हणजे भरपूरशा लोकांना नेणं आणणं करत असेल, तर ते पोटभराचं साधनच त्यांच्याकडे ते फोर व्हीलर गाडी असेल, तर अशा देखील महिलांचा लाडकी बहीण योजना हे बंद होणार नाही. आठवा हप्ता देखील त्यांना येणार आहे, तर त्यांची योजना हे बंद पडणार नाही असं सरकारने निर्णय घेतलेला आहे. तर त्या महिलांच्या इथं टेन्शन घ्यायची गोष्ट असणार नाही, त्यांना लाडकी बहीण योजना हे सुरूच राहणार आहे. आता जाणून घेऊया महत्त्वाचा टॉपिक की 2300 रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहे आणि जे गिफ्ट असणार आहे ते 2000 रुपयाचं गिफ्ट कोणत्या महिलांना मिळणार आहे, तर जाणून घ्या. तर बघा, तुम्हाला 1500 रुपये जे फेब्रुवारीचे मिळणार आहे आणि 800 रुपये हे गॅस सिलेंडरचे मिळणार आहे, म्हणजेच टोटल तुम्हाला 2300 रुपये इथे दिले जाणार आहे. आणि त्याचसोबत गिफ्ट बघा, तर ज्या माता बहिणी शेतकरी असणार आहे, नमो किसान किंवा PM किसानचे जे लाभ घेत असणाऱ्या महिला असणार आहे, शेतकरी महिलांना आता लवकरात लवकर नमो शेतकरी किंवा PM किसानचे पैसे हे 2 किंवा 4-5 दिवसामध्ये त्यांच्या अकाउंटमध्ये टाकल्याची सुरुवात होणार आहे. प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी तसेच जे आपले कृषी मंत्री आहे शिवराज सिंग चौहान, तर यांची नेटकीच बैठक ही पार पडलेली आहे. म्हणजे असा निर्णय घेतलेला आहे की 2000 रुपये नमो शेतकरी आणि 2000 रुपये PM किसानचे असे 4000 रुपये, परंतु तुम्हाला अपडेट येऊ शकतो 4000 रुपयाची, परंतु 2000 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये नेटकेस हे टाकला जाऊ शकतो. म्हणजेच अशा प्रकारे महिलांना 2300 आणि 2000 रुपयाचं गिफ्ट, म्हणजे जे बैठक बसलेली होती तर त्या बैठकीमध्ये 2000 रुपये तुमच्यासाठी बोलून झालेलं आहे. तर इथे तुम्हाला 2000 रुपयाचे म्हणजे 4000 रुपये PM किसान आणि नमो शेतकरीचे 4000 रुपये, परंतु नेटकेच तुम्हाला इथे 2000 रुपये मिळू शकतो. तर अशी संपूर्ण माहिती होती मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या मित्राला मैत्रिणीला शेअर नक्कीच करा. आणि असेच कामाचे व्हिडिओ बघण्यासाठी डेली अपडेट्स 9834 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवाल, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची नवनवीन आणि न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर आता सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तुमच्याकडे अशीच महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन येत राहील. तर मित्रांनो, चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.